देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने महाराष्ट्राला एक सीईओ मुख्यमंत्री मिळालाय. सीईओ मुख्यमंत्री म्हणजे जो महाराष्ट्राची औद्योगिक क्षेत्रातली घौडदौड तर चालू ठेवेलच, पण राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर्स एवढी करेल आणि त्या दृष्टीने लागणारी पावलं उचलेल. देशाची अर्थव्यवस्था 2029 पर्यंत जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्याचं पंतप्रधान मोदींचं उद्दिष्ट आहे. त्यांच्या या अँबिशनला हातभार लावण्याचा विडा devendra fadnavis यांनी उचललेला आहे. म्हणूनच राज्याची अर्थव्यवस्था ही 1 ट्रिलियन डॉलर्स पर्यंत नेण्याचा त्यांचा मानस आहे आणि यासाठी लागणार आहे सीईओ म्हणजे मुख्याधिकाऱ्याचे गुण असणारा नेता. आणि हे गुण जर्मनीतून प्रोजेक्ट मॅनेजमेंटचा कोर्स करून आलेल्या devendra fadnavis यांच्यात आहेत. हे आमच्या आधीच्या एक देश एक निवडणूक भाजपाने रचला 2029च्या विजयाचा पाया या होर्डिंगच्या व्हिडिओमध्ये नमूद केलेला आहे. या व्हिडिओत पाहूया devendra fadnavis कशा पद्धतीने राज्यात औद्योगिक क्रांती आणतील आणि त्यांच्यासमोर आव्हानं कोणती असतील ते. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा कमेंट करून देवेंद्र फडणवीसांनी राज्यात विकास गंगा व्हावी यासाठी कोणकोणत्या प्रकल्पांवर भर दिला पाहिजे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करू शकता. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. महाराष्ट्राला सीईओ मुख्यमंत्री मिळालाय. सीईओचं काम असतं आपल्या कंपनीचा विस्तार करणं आणि नवनवीन संधीचा वापर करून कंपनीचा महसूल वाढवणं, उद्योगाचा विस्तार करणं. अगदी तसंच काम devendra fadnavis यांच्याकडून अपेक्षित आहे आणि त्यांनी हे काम त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात केलेलं आहे. म्हणूनच मी म्हणते की महाराष्ट्राला सीईओ मुख्यमंत्री मिळालेला आहे आणि त्यांना भक्कम साथ मिळणार आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची. 2014 ते 2019 या आपल्या 5 वर्षांच्या कार्यकाळात देवेंद्र फडणवीसांनी मुंबईत मेट्रोचं जाळं उभं केलं आणि तिकडे ग्रामीण भागातल्या दुष्काळाच्या संकटाचा सामना करण्यासाठी जलयुक्त शिवारासारखी योजना सुद्धा राबवली. म्हणजेच काय, तर राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने त्यांनी पावलं उचलली होती. याच 5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी समृद्धी महामार्गासारखी अँबिशियस योजना आखली आणि प्रत्यक्षात अंमलात आणली सुद्धा. आता पुढच्या महिन्यात या प्रकल्पाचा शेवटचा टप्पा सुरू झाल्यानंतर मुंबईहून थेट नागपूर अवघ्या 8 तासात गाठणं शक्य होणार आहे. ज्यांनी ज्यांनी या महामार्गावरून प्रवास केला असेल त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या या प्रकल्पाची कल्पना आली असेलच. इतकंच काय, तर मुंबईचा कोस्टल रोड सुद्धा त्यांनी पूर्ण केला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या कार्यकाळात हा प्रकल्प पूर्ण झाला असला तरी त्यासाठी केंद्रीय पर्यावरण विभागाच्या परवानग्या आणण्याचं शिवधनुष्य devendra fadnavis यांनी पेललं. eknath शिंदेच्या ठाणे ते बोरिवली या दुहेरी बोगदा प्रकल्पाच्या स्वप्नाला साकार करण्यात सुद्धा devendra fadnavis आणि पंतप्रधान मोदी यांनी मोठा हातभार लावलाय. देशातला पहिला आणि आशिया खंडातला सगळ्यात लांब सागरी सेतू बांधण्यात devendra fadnavis यांची भूमिका मोलाची होती. हे प्रकल्प काय सांगतात?
एखाद्या नेत्याची दूरदृष्टी कशी असली पाहिजे आणि त्यासाठी झटून काम करून प्रकल्प वेळेत कसे पूर्ण करायचे यासाठी विशेष प्रयत्न कसे करायचे हेच सांगतात. आणि त्यासाठी लागतं खंबीर नेतृत्व आणि ते आहे devendra fadnavis यांच्याकडे. यापुढे सुद्धा devendra fadnavis यांच्याकडून अशाच मोठ्या प्रकल्पाची महाराष्ट्राला आशा आहे. त्यात सगळ्यात वरचा क्रमांक लागतो तो वाढवणच्या बंदराचा. हे बंदर म्हणजे महाराष्ट्रासाठी लॉटरी आहे. हे देशातलं सगळ्यात मोठं बंदर तर होणारच आहे, पण या बंदरामुळे पालघर जिल्हा हा देशातला सगळ्यात मोठा आयात निर्यात केंद्र बनणार आहे. यामुळे 80,000 जणांना थेट रोजगार मिळणार आहे. तसंच देशाच्या अर्थव्यवस्थेला फास्ट ट्रॅकवर आणण्याचं काम हे बंदर करणार आहे. याशिवाय राज्याची अर्थव्यवस्था बळकट करायचं आव्हान त्यांच्यासमोर असल्यामुळे ते राज्यातली विदेशी गुंतवणूक वाढवणार हे नक्की आहे. त्यातूनच अर्थव्यवस्थेला गती मिळणार आहे. शिवाय कृषी क्षेत्राच्या विकासाचा दर वाढवण्यावर सुद्धा ते लक्ष देतील. शिंदेंच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना सौर ऊर्जा वीज प्रकल्पाची सुरुवात झाली आहे, त्याला आणखीन बळकटी दिली जाईल. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाला सुद्धा गती देऊन मराठवाड्यातलं पाण्याचं संकट दूर करण्यावर भर द्यावा लागणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातलं कृषी उत्पन्न वाढायला हातभार लागेल. जालना नांदेड समृद्धी महामार्ग आणि मग नागपूर ते सावंतवाडी वाया नांदेड या शक्तीपीठ महामार्गामुळे राज्यात द्रुतगती महामार्गाचं जाळं तयार होणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे, पण शेतकऱ्यांची चर्चा करून त्यात मार्गात थोडाफार बदल करून हा मार्ग पूर्ण करण्याचं ते प्रयत्न करतील अशी आशा आहे. थोडक्यात बोलायचं झालं तर मोठे प्रकल्प हाती घेऊन ते वेळेत पूर्ण करून राज्याच्या विकासाला चालना देण्याची जबाबदारी devendra fadnavis यांच्यावर असेल. अर्थात यापूर्वी त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत चांगली कामगिरी बजावल्यामुळे त्यांना हे अवघड जाणार नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना केंद्राकडून मिळणारी साथ ही महत्त्वाची आहे. महाराष्ट्रात येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांकडे त्यांचं लक्ष असेलच, पण त्यासोबतच प्रभावी आणि गतिमान प्रशासन देण्याचा सुद्धा त्यांचा प्रयत्न राहील. राज्यात निवडणुकीच्या निमित्ताने निर्माण झालेलं जातीपातीचं राजकारण संपवण्यात सुद्धा ते पुढाकार घेतील आणि सर्वांना सामावून घेणारा राज्यकारभार करतील यात शंकाच नाहीये. कारण त्यांच्या आधीच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्यात फार कमी जातीय दंगली झाल्या होत्या. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम दर्जाची राहील, उद्योगधंदे येतील, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि त्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळेल याकडे त्यांचं लक्ष असेल. तुम्हाला त्यांची पुढची कारकीर्द कशी असेल असं वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.